सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
सैन्य दलातून सेवानिवृत्त होऊन आपल्या मायभूमीत परतलेल्या सैनिकांचे औंधवासियांनी केले जल्लोषात स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
ज्यावेळी भारतीय जवान हा सैन्य दलात काम करत असतो आणि त्या सैन्य दलातील सेवा ही त्याची देशसेवा महत्त्वपूर्ण ठरते, परंतु देशसेवा ज्यावेळेला तो पूर्ण करतो आणि या देशसेवेतून निवृत्त होऊन तो आपल्या गावी परततो आणि गावी परत असतानाच ज्यावेळेला या गावामध्ये त्याला यथोचित सन्मानानं गावकरी पूर्णपणे गावात स्वागत करतात, त्यावेळी खरोखर सैन्य दलात काम केलेल्याची पोचपावती त्या सैनिकास मिळते. आनंद देणारा क्षण की एका सैनिकाचा जो मोठ्या प्रमाणात होतो स्वागत तो पाहण्यासाठीच. तर चला तर बघूया औंधमध्ये घडणाऱ्या आज एका सैनिकाचा सेवानिवृत्तीसाठी झालेला हा कार्यक्रम.
औन्ध येथे जय जवान जय किसान घोषणांच्या गर्जनात नुकताच पार पडलेला स्वागत कार्यक्रम सैन्य दलातून सेवानिवृत्त होऊन आपल्या मायभूमीत परतलेल्या सैनिकांचा संपूर्ण औंध गावातील लोकांच्या वतीने वाजत गाजत मिरवणुकीच्या माध्यमातून केले स्वागत. देश संरक्षणाच्या सेवेसाठी सैन्य दलात Satara जिल्ह्याचा बहुमोलाचा वाटा पाहावयास मिळतो. जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात असलेले सैन्य दलातील जवान हा आपले कर्तव्य बजावण्यासाठी देशाच्या सरहद्दीवर ती अनेक वर्षे सेवा करताना पाहावयास मिळते. आपल्या कुटुंबापासून दूर राहून देश सेवा करत असतो आणि आपली सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करून मायदेशी परततो आणि त्यावेळेला आपला परिवार, आपले मित्र, गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक आपल्या स्वागतासाठी उभे राहतात. त्यावेळी त्या सैनिकास त्याच्या कर्तृत्वाची पोचपावतीच मिळाली म्हणावी लागेल. औंध गावातील महिलांनी गावचे प्रवेशद्वार श्रीमंत बाळासाहेब पंतप्रतिनिधी चौक येथे ओवाळून स्वागत केले. यात नुकत्याच जनतेतून सरपंचपदी निवडून आलेल्या सौ सोनाली मिठारी यांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले, तर संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून ग्रामपंचायत समोर गावच्या सरपंच सौ नंदिनी इंगळे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. या ठिकाणी गावातील अनेक लोकांनी त्यांचे स्वागत केले. ग्रामपंचायतीतून मिरवणूक ग्रामदैवत श्री यमाई देवीच्या दर्शनास आली. देवीचे दर्शन घेऊन गावातून जात असता गावातील महिलांनी घरासमोर आलेल्या सेवानिवृत्त सैनिकास ओवाळून स्वागत केले.
भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत युवकांनी आनंद व्यक्त केला. मिरवणूक प्रकाश आमले यांच्या निवासस्थानी नेऊन त्या ठिकाणी ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सेवानिवृत्त प्रकाश आमले यांनीही भारावलेल्या शब्दात आपले मनोगत व्यक्त करताना मायभूमीत परत आलोय, सैन्य दलात जशी सेवा बजावली तसे गाव विकासासाठी पुढील आयुष्य व्यतीत करीन अशा शब्दात ग्रामस्थांना आधार देत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन अष्टविनायक तरुण मंडळ गोटेवाडी यांच्याकडून करण्यात आले आणि आलेल्या सर्वांचे आभार धनाजी आमले यांनी मानले.
आज माझे पती भारतीय सैन्य दलात 17 वर्ष सेवा करून आज ते आपल्या मायभूमी परतत आहेत आणि त्यांनी 17 वर्ष सेवा करून आज मायभूमी परतत आहेत, त्याबद्दल आज मलाही खूप आनंद झालेला आहे आणि माझ्याबरोबरच इथं जमलेल्या बंधू भगिनी यांनाही खूप आनंद झालेला आहे. म्हणून आम्ही आज सर्वजण इथं हा उपक्रम राबवत आहोत.
या ठिकाणी आज तुमचे 17 वर्षानंतर पती येत आहेत. आतापर्यंत तुम्ही तुमचं कुटुंब चालवण्यासाठी मुलांना किंवा जो घरा कुटुंबाचं संगोपन आहे ते तुम्ही करत होता. तुम्हाला आतापर्यंत भरपूर अडचणी आल्या असतील, त्यातील काय तुम्ही सांगू शकता एखादं?
नाही, अशा तर अडचणी आलेल्या आहेत भरपूर, पण तरी पण माझे जे सासू सासरे किंवा इतर घरात राहणारे सर्व आणि आजूबाजूचे दीर जावा वगैरे यांनी मला भरपूर साथ दिलेली आहे. त्याच्यामुळे मला असं कधी वाटलं नाही की बाबा माझा नवरा देश सेवा करतोय आणि माझं इथं कुठं तरी अडकून पडले, असं कधी वाटलेलं नाही. माझं असं एकदम मी व्यवस्थित म्हणजे राहिलेले इतक्या दिवस.
हा कर.
मी 17 वर्ष देशसेवा केल्यानंतर या औंध नगरीमध्ये जेव्हा परतलो त्यावेळेला इथं माझ्यासाठी गावकऱ्यांनी व माझ्या मित्र परिवारांनी जो माझ्यासाठी एक आगळा आणि वेगळा असा कार्यक्रम ठेवला होता की तो म्हणजे अवर्णनीय असा आहे. त्यामध्ये मी औंध नगरीत जेव्हा पदार्पण केले तिथंपासून ते माझ्या निवासस्थानापर्यंत त्यांनी म्हणजे जो असा एक कार्यक्रम केला त्याच्यासाठी मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपणा सर्वांनाच एक असा अनुभव आहे की महाराष्ट्रामधील Satara जिल्हा हा एक शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या शूरवीरांच्या जिल्ह्यामध्ये औंध नगरी ही एक पुरातन काळापासून सैन्यामध्ये जसे संस्थान काळ म्हण समजा किंवा इतर शिवाजी महाराजांच्या काळापासून सैन्यात हमेशा अग्रेसर राहिलेले हे औंध नगरी आहे. या औंध नगरीत असा जर सैनिकांचा समारोह होत राहिला आणि जर का या कार्यक्रमाला अशी चालना मिळत राहिली तर खरोखरच एक देशसेवा करणाऱ्या प्रत्येक सैनिकासाठी अभिमानास्पद गोष्ट होईल. या औंध नगरीत सर्व काही पक्षपात किंवा जातीभेद विसरून या कार्यक्रमामध्ये औंध नगरीतील पूर्ण ग्रामस्थ एकत्र येऊन छोट्या मोठ्यांपासून ते वयोवृद्धापर्यंत एकसाथ इतका जल्लोष आणि हिंमत दाखवून औंध नगरीच्या द्वारापासून ते माझ्या निवासस्थानापर्यंत त्यांनी तब्बल 3.5-4 तासासाठी इतका वेळ देऊन एका सैनिकाचं आत्मबल वाढवण्याचा प्रयत्न केला. यामुळे या औंधनगरीतील इतर सर्व नवीन जे पिढी आहे किंवा जे आपण जवान बोलतो त्यांना एक असं आपुलकीचं आणि एक शौर्याचं वातावरण पाहिल्यानंतर मला नक्कीच भरोसा आहे की या देशसेवेसाठी जाण्यासाठी देशसेवा करण्याचे ते औचित्य साधणारच आणि त्याच्यासाठी ते प्रयत्न करणार आणि या प्रयत्नाला मी.